श्री दुर्गा सप्तशती अध्याय अकरावा. देव म्हणाले, तू सुमंगल सिद्धिदेवता गौरी नारायणी ब्रह्माणी हंसवाहिनी वात्सली दर्भजलसिंचनी नंदीस्वारिणी चंद्रकोरधारिणी नागधारिणी महेश्वरी तुला आमचा नमस्कार. मोरवाहिनी कौमारी संकटनाशिनी वैष्णवी नरसिंहरूपिणी ऐंद्री कालीदेवी महारात्री सरस्वती ईश्वरी दुर्गा भद्रकाली चंडिका अंबिका नमस्कार. दैत्य निवारिणी जगदंबे वरदायिनी सर्वांचे भले कर. देवी म्हणाली, वर मागा. देव म्हणाले, भक्त संकटी सांभाळ कर. ती म्हणाली, कृष्ण अवतारात यशोदा कन्या रूपे विंध्याचली राक्षस संहार करेल. स्तोत्रपठणे नाना रूपे संरक्षण भक्त कल्याण करेल. ध्यान. सर्वोदयी. तेजासम चंद्रकोर तळपता किरीट भरदार स्तनभार तेजस्वी नेत्रे अंकुश पाशधारी भुवनेश्वरीला करतो वंदन त्रिवार. ओम ऋषी म्हणे, देवीने महान राक्षसा करता निपात सर्व देव अग्नी नेतृत्वे करू लागले स्तुती. देवी वदने कार्यपूर्ती आनंद होता दिसत. त्यायोगे पृथ्वी दशदिशा प्रसन्ने उजळेत. देव म्हणती शरणांगत सर्वश्री आम्हावरी हो प्रसन्न. तू जगन्माता जगदंब ईश्वरी चराचर कर रक्षण. जगा आधारभूत पृथ्वी अंश महान पराक्रमी. जलरूपे भागवतेस तहान तू जीवनदायी पराक्रमी. तू प्रसन्ने आम्हा जीवसृष्टी मोक्षद्वार उघडलेस सहजच. सकल विद्यादात्री श्री आदिमाता हे जगदंबे वावरतेस सर्वत्र. स्तुती अपुरे शब्दे मूकस्वरूपे तुझे ऋणी असू सदैव. सर्व जीवा सर्व भूता सदैव मुक्ती व स्वर्ग प्रदायिनी. स्तुती पूजा अर्चा यापेक्षा मूकभावाने सेवा होईल पूर्ण. बुद्धिरूपे सकल जना जगदोद्धारिणी केवळ स्मरणे. स्वर्गद्वारी उद्धारसी वारंवार वंदन नारायणी. सर्व कलाधारी उद्योग परिश्रमी परिवर्तनी फलस्वरूपी नमस्कार. विश्व आदी अंती महान शक्ती देवी नारायणी नमस्कार. सर्व सुमंगल शिवे देवी पुरुषार्थ सिद्धी वंदन. अभयदाती गौरी त्रिनेत्री असो त्रिवार वंदन. अतिप्राचीन सृष्टी पालनी अंतिशक्ती नारायणी. आशीर्वादे आम्ही गुणसंपन्न तुला वंदन नारायणी. मुक्ती निमग्न पीडाहरिणी माता त्रिवार वंदन. तू ब्रह्माणी रूपे हंस वा विमानी जीवसृष्टी वात्सल्ये पाहसी. दर्भे पवित्र जल सिंचसी तुला वंदन नारायणी. शिवनंदीस्वार त्रिशूळ मस्तकी चंद्ररेखा शोभायणी. नागधारी वंदन सकल विश्व चराचर कल्याणी. मोर कोंबड्या सहकारी महान शक्तिवान.
कौमारी निष्पाप अभयदायी नारायणी. शंख चक्र गदा तलवार आम्हा रक्षणी. शरणागत वंदन तुझ महावैष्णवी. हाती महाचक्र दंत सुळी पृथ्वी तोल सांभाळिनी. त्रिकाल संकटनाशी वंदन तुला वराहस्वरूपिणी. नृसिंहदेवी दैत्यनाशी सर्वांना जीवनदायी जीवनदानदायी. संकट आम्हा सांभाळी वंदन जगतजननी. रत्नतेजोमय किरीटे महावज्री सहस्रनयनी. भक्तप्रेमे शत्रुनाशी वृत्रासुरवधी नारायणी. शिवदूती महापराक्रमी दैत्यसेनावधी. भयंकर रूपे घोर गर्जने वंदन काली देवी. मुखे विक्राळ दाढा गळे महान रुंडमाळा. अघोर रूपे चामुंडा चंडमुंड केले लोळागोळा. ऐंद्री सरस्वती वैष्णवी अविद्यास्वरूपिणी तमाते. प्रकाश चक्रधारी नाना रूपा वंदिनी. विचारशक्ती तर्कशक्ती सरस्वती वरदायिनी. राखाडी वर्णी तामसी आदिमाया वंदिनी. सर्वेश्वरी त्रिखंड महान शक्तिमान. पराक्रमे आशीर्वादे भयमुक्ते वंदन. प्रार्थने प्रेमळ त्रिनेत्र देवी. आम्हा सर्व भाव तव चरणी देवी. भद्रकाली त्रिशूळे तीन ज्वाले राक्षसनाशी. भयनष्टकर वंदन तुझ चरणापाशी. घंटानादे शत्रूचे होते तेजोहरण. पापमुक्ती मातृस्नेह होवो निर्माण. तुझ आयुधे सदा रक्ते माखलेली. कर उद्धार जगी सर्व भक्तिलेले. गौरी आम्हा कर रोगमुक्त. सर्व विपत्तीतून कर सदा मुक्त. अंबिके दुष्ट राक्षसनास कोणी केला असता. सगुण सत्वशील सर्वा संकटी रक्षी तू. रूपगुण शौर्य शौर्य कृत्ये केलेस युद्ध ते. न्यायरक्षण तुझे विना कोणी केले असते. ज्ञानविज्ञानात वादविवादात संभाषणात. तुझे सत्वशील असे अधिष्ठान सतत. तू जगी सर्वप्रथम सनातन ज्ञानी. आमची व्यर्थ माया ममता ज्ञानांधकार ह्या तिन्हीतुनी आम्हा कोण मुक्त करणार? ममता वात्सल्य तुझे विण कोण मुक्त करणार? विष विषारी नागासम शत्रू मानवी चोर. डाकू समुद्री वडवानल वणवा जमिनीवर. सर्व अरिष्टे करतेस लालन पालन. मुक्तिबिंद्रे तारक नसे कोणी तुजविण. तू विश्वेश्वरी विश्वरूपधारिणी. संतुलनी देव देव प्रार्थित विश्ववंद्यरूपा वंदन देवयानी. तू असुरयुद्धे देवा केले भयमुक्त. भक्ता दे अभय जगी सर्व पाप पापचारींचा कर नाश. मोठमोठ्या उपसर्ग पीडांचा करोनी नाश. आमचे जीवन कर सदा सुखमय. आम्ही लीनते आलो तुला शरण. त्रिलोकस्वामिनी कर आमुचे संरक्षण. ओम देवी म्हणे, मी वरदायी देईन तुम्हा वर विश्वकल्याणा. ओम देवी म्हणती, संकटनाशी आक्रमणे कर परिहार. ओम देवी म्हणे, विवस्वत मन्वंतरी अठ्ठाविसावे युगारंभी अनाचार मांडला पृथ्वीवर शुंभ निशुंभानी. ते क्षणी मी नंदा घरी यशोदे पोटी जन्म घेऊनी विंध्य पर्वती या दोन दुष्ट राक्षसांचा नाश करेन. पुन्हा विकट व घोररूपे घेऊनी अवतार पृथ्वीवर विप्रचित्ती महाराक्षसा करेन वध सत्वर. ते रणी माझे दात दिसतील लाल डाळिंबा समान. स्वर्गी देवदेवता ऋषी मुनी मानव पूजा करीती. राक्षस भक्षणे भक्तिभावे मला रक्तदंतिका म्हणती. नंतर शेकडो वर्षे पडेल दुष्काळ पृथ्वीवरी. ते क्षणी ऋषिमुनी प्रार्थने प्रकट होईन अशरीरी. शतनेत्रे सर्व भक्ता पाहीन वात्सल्याने. दशदिशांना अभय देता म्हणती शताक्षी नयन. मी स्वशरीरे जी वनस्पती करेन निर्माण. ती जगी सर्वा प्राणदायिनी होईल नामे संजीवनी. संजीवनी शाक जीवरथे मला ओळखती शाकंभरी नामे. हिमालये दुर्गम वधे जगी सर्व म्हणती दुर्गादेवी नाम. माझे सेवे भक्ता करेन मी सदा रक्षण. अरुण राक्षसापासोनी भीमकाये रक्षणे म्हणती भीमा. भक्ता सहापायी भुंगारूपे सदैव करेन रक्षण. भक्त भ्रामरी म्हणती क्षणोक्षणी भक्ता देईल संरक्षण. भक्तसंकटी नाना अवतारे संरक्षण करेन.